निश्चितच मागच्या वर्षी ज्या ज्या सोयी सवलती होत्या त्यापेक्षा यावर्षी त्याच्यात सुधारणा करून, अपडेट करून दिनांक 30 तारखेपासून तर दिनांक 2 फरवरीच्या दरम्यान आपण गोंदिया जिल्ह्याचं नाव लौकिक कसं होईल, गोंदिया जिल्ह्याचा सन्मान कसा होईल, इतर राज्यामधून येणाऱ्या सर्व बांधवांना आपल्या जिल्ह्याचं अनुकरण करण्याची कशी मानसिकता होईल यासाठी आज बैठक घेतली असता निश्चितच आपलं पत्रकार बांधव, इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडियाच्या पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये असलेला गौरवशाली इतिहास आणि आदर्श संस्कृती जिवंत राहावं म्हणून आपल्या सहकार्याची अपेक्षा करतो. 5 दिवसामध्ये होऊ घातलेल्या यात्रेच्या अनुषंगाने आपल्या लोकप्रिय वृत्तपत्राच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून समाजाचं प्रतिबिंब म्हणून आपण जास्तीत जास्त प्रसिद्धी आणि प्रसार करावं अशी रास्त अपेक्षा आमच्याकडून करतो. आणि निश्चितच आपल्या लोकप्रिय वृत्तपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून कचारगड येथे होऊ घातलेली 5 दिवसाची यात्रा, त्याचं नाव लौकिक आणि गौरव प्राप्त होण्यासाठी गोंदिया जिल्ह्यातले सर्व पत्रकार बांधव करेल अशी रास्त अपेक्षा करतो आणि मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
साहेब, आपण मागच्या वेळेस कचारगड यात्रेच्या दरम्यान बोलले होते किंवा 6 महिन्यात कचारगड गुफेचा कायापलट होणार. आज वर्ष होत आला आहे, त्या ठिकाणी काही कायापलट झालेला नाही आहे.
याच्या अगोदर 2 वेळा बैठक घेतलेली आहे. मी मागच्या वेळेस दिलेल्या भाषणाच्या अनुषंगाने कचारगड येथे बोललो, भाषण दिलेलं होतं. त्यानुसार 2 वेळा मुंबईला आयोजित केलेली बैठक आहे. त्या काही आमच्या टेक्निकली अडचणी असल्यामुळे ते काही प्रश्न सुटले नसेल, परंतु बोललो ते करून दाखवलं, त्यामुळे काही अडचण नाही.
नाही सर, पण एवढी आशियातली सगळ्यात मोठी गुफा असून म्हणजे वर्षभर ती गुफा पर्यटकांसाठी व्यवस्थित सुरू राहत नाही. आपण अजिंठा वेरूळ इकडे तिकडे जातो, तिकडे पर्यटक जातात, पण या ठिकाणी आपण का म्हणजे आतापर्यंत 100 कोटीच्या जवळपास रुपये खर्च झाला आहे सर कचारगडच्या नावावर DPDCतून.
हळूहळू. आणि या खरंच 31 तारखेला माननीय केंद्रीय राज्यमंत्री आदिवासी विभाग दुर्गादासजी उईके सुद्धा येणार आहे. अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष आर्यजी येणार आहे. त्यामुळे निश्चितच भविष्यात चांगला विचार करू. खूप खूप धन्यवाद.
तो यात्रा के दौरान गोंदिया, सालेकसा, दर्रेकसा, आमगांव ये चार रेलवे स्टेशन पर कोई स्वागत कक्ष या सहायता।